तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं MP creation in Marathi या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो आपण स्पेशल आणि स्पेशल तुमच्यासाठी एकदम खतरनाक असा एकदम HD क्वालिटीचा आपण बॅनर बनवलेला आहे. तुम्ही थंबनेलद्वारे बघू शकता मित्रांनो, किती जबरदस्त बॅनर बनवलेला आहे आपण गणेशोत्सवानिमित्त, तुम्ही बघू शकता.
आणि जर मित्रांनो तुम्हाला जर या बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि 2 स्टेपमध्ये आपण पासवर्ड पण दिलेला आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
तर मित्रांनो आपण जरा वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो आज आपण एकदम नादमध्ये एकदम खतरनाक एकदम कडक अशी फोटोशॉपसारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो, आणि ती पण मोबाईलमध्ये बनवलेली बरं का, म्हणजे PCमध्ये नाही, कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली, मोबाईलमध्येच बनवली. तर मित्रांनो तुम्हाला पण असा बॅनर बनवायचा असेल आणि या बॅनरची जर PLP file पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे.
आणि मित्रांनो मी 2 स्टेपमध्ये पण पासवर्ड पण दिलेला आहे, तो पासवर्ड तुम्हाला कुठेही भेटू शकतो व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका.
आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका.
तर मित्रांनो अशा टायमाला यूट्यूबवरती कोणताही यूट्यूबर अशी एडिटेबल PLP file देत नाही, फक्त PNG add करून दाखवतो आणि PLP file पाठवतो. तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल PLP file तुम्हाला दिलेली आहे, तर तुम्ही याचा वापर करून घ्या. तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उपयोग करून घ्या. तुम्हीच पहा मित्रांनो आपण किती HD मध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण PLP file आणलेली मित्रांनो.
मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरती सर्च करून बघू शकता, अशी PLP file तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल, ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा बॅनरची PLP file तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आणि मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, कारण मी व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. मित्रांनो तुम्हाला पण माझ्यासारखी फोटोशॉपसारखी बॅनर डिझाईन जर तुम्हाला तयार करायची असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती या, आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा. पहा मित्रांनो आपण किती खतरनाक, आतापर्यंत कोणीच अशी बॅनरची PLP file तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही, ती आपण आणलेली.
मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका.
कडकमध्ये एकदम PLP file तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये
2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला PLP file कोणी दिलेली आहे का नाही. तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक HD मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून PLP file तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला ज्या पण PLP file पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला या व्हिडिओला कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून टाका बरं. आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका.
किती भारी आपण तुमच्यासाठी PLP file आणलेली मित्रांनो. तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका.
मित्रांनो व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका, कारण मी व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला कुठेही भेटू शकतो. आणि मित्रांनो कृपया करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये.
तर मित्रांनो मी स्टार्टिंगला आता सध्या बर्थडे बॉयचे जे फोटो आहे ते फोटो इथे ॲड करून घेतो, त्यानंतर तुम्हाला पुढची माहिती सांगतो, तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
तर मित्रांनो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि कृपया करून कोणी मित्रांनो पासवर्ड कमेंट करू नका. मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड कोणी कमेंट करू नका. तर मित्रांनो तुम्हाला सगळ्यात पहिलं काय करायचं माहिती आहे का, तुमचे जे शुभेच्छुकमध्ये जेवढे तुम्हाला फोटो ॲड करायचे आहे ना ते सगळ्या फोटोला आधी बॉक्समध्ये ॲड करून घ्यायचे. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर फोटो बॉक्समध्ये ॲड करता येत नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावर आणि तुम्हाला फोटो बॉक्समध्ये कसे ॲड करायचे त्या <clears throat> टॉपिकवरती व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येऊन जाईल, मला फक्त कमेंट करून.
तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर कोणी यूट्यूबर असेल, यूट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी PLP file use करून तुम्ही जर यूट्यूबवरती अपलोड करत असाल तर असं काही करू नका मित्रांनो, कारण तुम्ही PLP file फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा, कारण PLP फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही.
तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील.
तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. आपला बॅनर पण एकदम HD झालेला आहे मित्रांनो, तुम्हाला पण आवडेल असा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो.
आणि मित्रांनो आता आपले फोटो ॲड केल्याच्या नंतर आता इथे शुभेच्छुक नाव पण तुम्ही इथं टाकू शकता तुमचं, जसं की तुमचं कोणत्याही ग्रुपचं नाव असेल वगैरे तुमचं नाव असेल तुम्ही काही इथे ॲड करू शकता.
आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचा ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो, मी नक्कीच त्या टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईन. तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे, तयार केलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं तुमच्या फोटोच्या जागी शुभेच्छुक म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण फोटो ॲड करू शकता. शुभेच्छुक म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता. आणि मित्रांनो खास करून तुम्ही ना कमेंटमध्ये पासवर्ड टाकत जाऊ नका बरं का, तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा.
तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने मराठी भाषेमध्ये banner editing शिकत राहा.